लाईव्ह चालू झालं ना का?
नाही झालं झालं.
मग त्याला आता काय झालं, कशा बाय, काय विषय काय?
त्याला ती व्हेरिफिकेशन मागते.
मग ते काय करणार?
I D करूया किती करूया.
काय केलं असतं तर ते
करूया आता काय करूया, एवढा होऊ द्या व्हिडिओ, एवढा व्हिडिओ झाला व्हेरिफिकेशन करू नंतर आणि मग चालू करू.
एक पूर्ण व्हिडिओ घेताय.
कॅमेरा पण आणलाय मोठा.
कुठं आहे
काय आणलाय?
ते? त्यात घ्या की हे बारक्यात कशी घेताय? मोबाईल आहे तो एवढा काय क्वालिटी.
आत्ता आणलाय तो.
कुठं आहे? घेऊन येऊ काय आम्ही? सांगा आम्हाला कुठं आहे.
नाही नाही, सेटअप करायला लागणार त्याला.
ते मगाशी तुम्हाला सांग काही सगळं आहे डिटेल.
बर.
काय म्हणतो
का
एवढा हे किती आता सगळा पूर्ण व्हिडिओ सगळा पुन्हा बसणार का एका व्हिडिओ
नाही, लाईव्ह अपलोड करायचं आपण चॅनलला.
आपल्या मोबाईलवर डायरेक्ट बघायला
आप तुमच्या?
हॅलो, गाडीवर इथं या पुढं. कुठे गेला तुम्ही? या पुढं गाडी बघून. हाय असं दिंडीत निघाले त्या रोडला या की मी आहे. अहो दिंडीत चालले त्या रोडला या की आपण आले त्या रोडला. पुढं या, पुढं पुढं या पुढं.
ए कळूक देऊ काय? कळूक कळूक देऊ काय? काय झाली माणसं बाई, कमीत कमी माणसं पाच सातशे असतात.
काय जास्त आहे.
पाच सातशे हजार. मग आणखी काय पाहिजे? दुसरं वर्ष आहे दादा.
हो कळालं मला.
बैल बी जोरात दिसते बरं का.
होय होय.
वाहन बघा माणसं.
हा नंतर कर एक दहा मिनिटानं.
व्हिडिओ होऊन दे तेवढा. हा व्हिडिओ होऊन दे तेवढा. व्हिडिओ केलाय मी युनिट पाहतो उद्यापासून युनिट पाहतो चालू केलाय.
गाडीवर गेलाय
चालत
केलाय काय? पाठवा सगळं तुम्हाला, मला पाठवा सांगतो.
माझ्याकडे पन्नास एकोणतीस
टाकू दे
डायरेक्ट आपल्या चॅनलवर
बघताना टाकू दे.
तुम्हाला येणार.
आधी इकडे मला टाका, मी ग्रुपला टाकतो.
वरचा फोटो पण चांगला दिसतोय.
कुठला?
होय
नाही तरी बी वरचा जी गेट बॅनर आहे ना तिकडे पुढे जायला असतंय, तर मागे दिंडी पण नसतंय. पुढे जाऊ दे, पुढे तिकडे जाऊ.
त्यांना तीच पाहिजे.
तर जरा
पहिले बाहेरच आहेत ना.
हो आयला बैल.
वाचं काम जोरात झालं ना, रोजचं काम जोरात झालं.
हा हो जोरात जा.
पाण्याला छोटा ते दिलेले आहे ना.
हो, नाही नाही, तो दुसराच कशाला तर आहे.
ए बस की बस की बस की जाऊ.
तो पाण्याला नाही.
का पाण्याला
शुभमनं ट्रॅक्टर काय सजीला गेलं
शुभम येणार आहे का? चल की म्हणावं आता.
झालंय का आता? आता येतंय त्या शुभम आणि ह्या शुभमचं काम झालं.
चालू झालं. काय झालंय, रात्री या मोबाईल मध्ये कुणीतरी पहिलं अकाउंट ऍक्टिव्हेट केलं होतं.
चलतं का काय कोण गावल तसं काय पण
केलं
तुझं काय आता चुकर झालंय
भेंडा भेंडा जोरात आणलाय सोलापूर. व्हिडिओ मध्ये आलाय पप्पा.
जा पुढचं
कुठल्या नंबरवर पाठवतो तुम्हाला? पन्नास
ते अकाउंट रिकव्हरी मागते.
आला.
दोन्ही एकसारखं शेजवत होतं काय?
जोडदार नाही ती. अण्णा रथा संघ चालायचं असते लय माग थांबलाय जा. रथा संघ चालायचं असते लय माग थांबलाय. तेव्हा काय त्याच्या गाडी बसा पुढे जावा.
पाहिजे नाही वाटतं इथं तुमचे, त्यामुळं म्हटलं स्पीड का टाकतात झालंय.
आता कुत्रे बापू ट्रॅक्टरला जोड्या म्हणतात. तो तांबोकरांचा ट्रॅक्टर आहे.
लय म्हणजे लय दांडके झाले तर चाललंय.
का आत्या मला दिसतेल ना ती काटेत.
मला सांगा, कुत्र्यावर टॅक्स मारलं आणि काय पाहिजे? अरे यानं चुकीचं लावलंय, रात्रीचं दिसणार नाही याला.
काय
ते प्रवास करायला म्हणा, प्रवासच आहे रस्ता तर.
रात्रीचा जातोय कुठं जावा, पण तरी बी येताना आहेच तो.
काढायला लागणार त्याला.
एका बाजूला मारला असतं चालला.
अहो, रातचा प्रवासच नाही.
ब्रॅकेट करून उजव्या साईडला घेऊन भारी दिसतात.
एक आडवा अंगल मारून चौरसाई मारून त्याच्यावर जर बसला असता चालला.
ए मा मी ते जात होतो ना दिंडीला, रेबन्या बिबन्या सगळं फोटो आहे ते बघ पहिलं.
हा
आणि स्टिकर नाद नाही करत.
नाही, ते ट्रॅक्टर सजवून पाहिजे उगाच काय. ही गाडी पाण्याला गेल्या. ती एक नामदेव बकरे. आता नामदेव बकरे आलाय नाही कोणा.